हॅलो छोट्या दोस्तांनो, चिकू पिकूच्या हातांची जादूमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे जुईताई आणि आज तुम्ही माझ्याबरोबर एक मस्त ॲक्टिव्हिटी करणार आहात. ह्या दोघांकडे बघून काही कळतंय का? आपण असाच एक मस्त प्राणी तयार करायला शिकणार आहोत. हा आहे पुठ्ठ्याचा आणि हा आहे कागदाचा. आज मी तुम्हाला पुठ्ठ्याचा हत्ती कसा तयार करायचा हे शिकवणार आहे. पण ज्यांच्याकडे पुठ्ठा नसेल किंवा वापरायला अवघड वाटत असेल त्यांना कागदाचे सुद्धा हे प्राणी तयार करता येतात हे दाखवण्यासाठी म्हणून हा जिराफ मी तुम्हाला इथे दाखवला होता. मग तयार आहात सगळे? चला तर मग ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते मी तुम्हाला आधी दाखवते. सगळ्यात आधी तुम्हाला काय लागेल माहिती आहे का? <laughs> चिकू पिकूचा जून अंक, कारण त्याची थीम होती जंगल आणि त्या अंकामधलीच ही ॲक्टिव्हिटी आहे हातांची जादूमध्ये दिलेली. त्याच्यात बघूनच आपण कृती करूयात. हां, ह्याची काय काय बरं साहित्य सांगितलं ह्याच्यात. आपल्याला लागेल एक पुठ्ठा. कुठल्याही बॉक्सचा जुना कुठलाही पुठ्ठा आपल्याला चालणार आहे. आपण भरपूर पार्सल्स मागवतो, आपण म्हणजे मुलं किंवा आईबाबा काहीतरी काहीतरी खरेदी करत असतो, त्याच्याबरोबर भरपूर बॉक्सेस येतात, त्याचा कुठलाही एक पुठ्ठा आपण घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लागेल एक कात्री, एक पेन्सिल किंवा मार्कर. बास, एवढंच साहित्य लागणार आहे. सोपं आहे ना मग? चला तयारी करूयात. या पुठ्ठ्यावर आपल्याला 3 आकार काढून घ्यायचे. कुठले 3 आकार असतील बरं? या हत्तीचे 2 पाय आणि त्याचं बाकीचं शरीर, एवढे 3 तुकडे आपल्याला काढायचेत आणि मग कापून घ्यायचेत. कसे काढायचे ते बघूयात. हां, मी इथे काढते, तुम्ही पण काढा. आणि छोट्या छोट्या मुलांना सुद्धा काढता येतील इतके सोपे हे आकार आहेत. एक अर्धवर्तुळ, दुसरं अर्धवर्तुळ, दिसतंय तुम्हाला? 2 अशी सेमी सर्कल्स काढली आणि त्याच्या आत पुन्हा 2 छोटी सेमी सर्कल्स काढली. हत्तीच्या पायांची बोटं आणि नक्षी ती सुद्धा काढून घेऊयात. आणि तुम्हाला थोडंसं काही वेगळं काढायचं असेल ना तरी हरकत नाही. आणि इथे बरोबर मध्यभागी एक छोटी खूण करून ठेवायची. का करायची ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणारच आहे. हे झाले हत्तीचे 2 पाय आणि आता काढूयात त्याचं बाकीचं शरीर. सुरुवात मी केली मोठा कान काढून.
त्याच्यानंतर काढूया त्याचं डोकं आणि सोंड. ही झाली त्याची मोठी पाठ आणि हे पोट. आणि शेपूट विसरायची नाही हां. हे झालं हत्तीचं शरीर. अरे डोळा राहिलाच की, दिसतोय? आता हे तीन भाग आपण कापून घेऊयात. हा जो जाड पुठ्ठा आहे तो कापायला कदाचित छोट्या मुलांना थोडा त्रास होईल आणि अगदी लहान मुलांना आता अजून कदाचित कात्री हाताळायला दिलीसुद्धा नसेल. त्या मुलांना आईबाबांनी किंवा आजी आजोबांनी किंवा ताईदादांनी कुठल्या तरी मोठ्या माणसांनी हे कापायला मदत करावी लागेल. मगाशी मी तुम्हाला दाखवला तसा जर कागदाचा करायचा असेल हा हत्ती तर मग कापायला सोपा आहे. आतला भाग पण कापून घ्यायचा आहे. कापताना थोडा पुठ्ठा वाकला काहीतरी झालं तरी डोंट वरी, आपला एकदम स्ट्रॉंग जाडजूड हत्ती आहे, त्याला काही नाही फरक पडत. आणि हे थोडे थोडे जे पुठ्ठ्याचे असे भाग बाहेर आलेत ते पण कापून नीट करून घेऊयात. चला, एक भाग तयार. आता ही जी एक छोटीशी खूण केली होती ना आपण, तिथे सुद्धा असा एक छोटासा कट आपल्याला द्यायचा आहे आणि दोन कटनी तिरकं कापून एक बारीकसा तुकडा असा बाहेर निघेल छोटा, असा आपल्याला करायचा आहे. एक भाग तयार झालेला आपण ठेवून देऊयात. तसाच आता दुसरा पाय आणि हत्तीचं शरीर मी कापून घेणार आहे. तुम्ही सुद्धा कापा. हे कापता कापता एकीकडे विचार करा, हत्तीसारखेच अजून कुठले प्राणी करता येतील? जिराफ तर मी तुम्हाला दाखवला मगाशी. हरिण करता येईल का? सिंह करता येईल का? वाघोबा करता येईल का? मला असं वाटतंय करता येतील. एखादी छानशी मनीमाऊ करता येईल. तुम्हाला जर बुबू आवडत असेल तर कुत्रा एखादा करता येईल. असे सगळे प्राणी करत करत तुम्हाला तुमचं एक जंगलच घरी तयार करता येईल. हे बघा, दोन्ही पाय कापून तयार आहेत. आता आपण हत्तीचं शरीर कापूयात. पुठ्ठा कापायला थोडासा कडक आहे हां. मगाशी मी म्हणलं तसं वाटेल तिथे आईबाबांची किंवा घरातल्या मोठ्यांची नक्की मदत घ्या.
आता अगदी शेवटचा शेपटीचाच भाग राहिलाय. चिकू पिकूच्याच एका अंकामध्ये एक म्हण होती, हत्ती गेला आणि शेपूट राहिलं. ती गोष्ट पण तुम्ही वाचली होतीत का? हत्तीचं क्राफ्ट करता करता हत्तीवरची कविता, हत्तीवरची म्हण, काय काय सुचतंय. हत्तीच्या सोंडेला पुढे असतो तसा एक छोटासा तिरका कट देऊयात. आता आपण ह्या पायांना जे दोन छोटेसे कट दिले होते ना, ते आपल्याला या हत्तीच्या शरीरात कुठेतरी बसवायचेत. त्यामुळे इथे सुद्धा थोडंसं पेन्सिलनी मार्क करून घेऊ आणि तिथे सुद्धा दोन कट देऊयात. आता आपले हे तिन्ही भाग कापून तयार आहेत. आता ते जोडूयात. हा झाला पहिला भाग. हा कट आणि हा कट एकमेकांमध्ये घुसवून असा घट्ट बसवायचा, आतपर्यंत जाईल असा दिसला. आणि दुसरा पण पाय, ते कट एकमेकांमध्ये घट्ट बसतील असे घुसवायचे. आणि हाईट वगैरे काय आहे ती ॲडजस्ट करायला थोडं मागे पुढे करायचं. झाला ना हत्ती तयार. या छोट्याशा हत्तीची ही आई आहे का? पिल्लू हत्ती आणि आई हत्ती. आता तुम्ही या हत्तीला बाकी काय काय डिझाईन काढून ह्याच्यावर जसं काढलंय तसं सजवू शकता. तुम्हाला आवडलं तर रंगवू शकता. आणि मी म्हणलं तसं हत्तीसारखे इतरही अनेक आपल्याला प्राणी करता येतील. हळूहळू तुमचं स्वतःचं खास असं घरात जंगलच तयार होईल, हो की नाही? असे दोन हत्ती मस्त आपले तयार आहेत. आत्ता मी ते एकाच बाजूनी रंगवलेत, पण ते असे दोन्ही बाजूनी रंगवले तर एक हत्ती पिल्लू त्याच्या आईला शोधतंय, आई कुठून तरी आली, अशी तुमची तुमची अशी काहीतरी गोष्ट तयार करता येईल. पपेट शोसारखी ती इतरांना दाखवता पण येईल. काय मग मज्जा आली ना हत्ती तयार करायला? आणि आधी दाखवला होता तसा हा जिराफ पण आहे. जर कागदाचा करायचा असेल तर त्याला फक्त एक गोष्ट करावी लागते, कारण कागद एवढा स्ट्रॉंग नसतो, तो असा उभा राहत नाही. म्हणून हे जे पायाचे भाग आहेत त्याला खाली ॲडिशनल थोडासा एक चौकोनी तुकडा ठेवायला लागतो आणि त्याला मध्ये कापून बाजूनी फोल्ड करायचं, म्हणजे एक स्टँड झाल्यासारखा तयार होतो. आणि मग त्या स्टँडवर असा हा पाय उभा राहील.
कागदाचं करायचं असेल तर तेवढी स्टेप एक जास्तीची करा. काय मग ही हातांच्या जादूमधली ॲक्टिव्हिटी आवडली का तुम्हाला? असेच ॲक्टिव्हिटीजचे मस्त मस्त व्हिडिओ बघायला आमचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणता प्राणी तयार केला हे मला कमेंट्समध्ये सांगाल का? आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, ताईदादांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला मग पुढच्या हातांच्या जादूमध्ये भेटूयात. तोपर्यंत हातांनी काहीतरी करत राहा आणि अशीच हातातली जादू वाढवत राहा. Bye bye.